मला असं का वाटतंय don't know, आपण तिसरा भाग करतोय. म्हटलं मॅडम कसं करणार, होऊच शकत नाही, त्याला तर फाशी झाली आहे. कोणाच्या तरी घरामध्ये जातोय मी, तर ते दार पूर्ण असं उघडत नाही, तर ते असं काहीतरी थोडंसं हे करतो आणि त्यात असा घुसतो मी, जसा एखादा विषारी साप घुसतो एखाद्याच्या घरात, तसं त्याला मी पॉयझन असलेला माणूस डिझाईन माझं मी करतोय. तर आजचा प्रयोग हा आजचा आहे, कालचा झाला आहे. हे तुम्हाला रोज नवीन कन्व्हिक्शनने करायचं आहे. भले आपण रोज शूट करतो, रोज कन्व्हिक्शनने करायचं आणि तुम्हाला ते पटलं पाहिजे प्रेक्षकांना, तर त्यासाठी खूप जीव ओतून काम करावं लागतं आणि ही गंमत आहे.
नमस्कार, मी मेधावी खोडके, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्यासोबत कोण आहे? अभिनेता किरण गायकवाड. सगळ्यात आधी महाराष्ट्र टाइम्समध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much, thank you so much.
आणि आपलं निमित्त आहे devmanus मधला अध्याय, हे आपलं निमित्त आहे आणि सगळीकडेच फार चर्चा आहे या मालिकेची, तर आपण सगळ्याच गप्पा जाणून घेऊयात. सगळ्यात आधी जेव्हा असं कळलं की devmanus मधला अध्याय ही मालिका येते आणि I think चला हवा येऊ द्यामध्ये असं तुम्ही म्हणाला होतात श्वेताताईंना की आपण परत एकदा आपण करणार आहोत आणि ते खरं झालं, एक मॅनिफेस्ट आपण म्हणू शकतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
एक मला ना श्वेता मॅमची will power खूप कमाल आहे. काय आहे मला माहिती नाही, दरवेळेच आहे. म्हणजे असं झालं की देवमाणूस 2 संपलं आणि त्याला फाशी झाली, या कॅरेक्टरला शिक्षा सुनावली गेली आणि खूप चांगल्या TRPची सिरियल बंद झाली म्हणून आम्हाला चला हवा उद्याकडनं एक चांगलं ट्रिब्यूट दिलं गेलं आणि सेंड ऑफ काइंड ऑफ असं काहीतरी केलं. आणि जाताना असं मला मिस करणार होतो मी त्या सगळ्या गोष्टी की देवमाणूससाठी आता मला कॉल टाईम नाही येणार वगैरे. तर मी जाताना आम्ही पाठीमागे बाय वगैरे करून रात्री 3-3:30 वाजता बाय बाय वगैरे करून निघालो होतो. तर श्वेता मॅमला भेटायला गेल्यानंतर मॅम म्हणाले की मला असं का वाटतंय don't know, आपण तिसरा भाग करतोय. म्हटलं मॅडम कसं करणार, होऊच शकत नाही, त्याला तर फाशी झाली आहे.
खरं.
I don't know किरण, होणार आहे हे काहीतरी. आणि तो दिवस आहे आज जो देवमाणूस 3चं हे होता, म्हणजे मॅनिफेस्ट असणार आहे 100%. त्यांचं काहीतरी गुडविल किंवा त्यांच्या काहीतरी will power आहेत ते कम्प्लिटली वर्कआउट होतं दरवेळी.
येस. पण तुला केव्हा कळलं की आपण हा भाग करतोय, तिसरा पार्ट करतोय आणि कसं सांगण्यात आलं, काय रिॲक्शन होती, हे सगळं मला जाणून घ्यायला आवडेल.
असं झालं होतं, मी एक सिनेमा डिरेक्ट केला आत्तामध्ये, तर त्याच्या मी रेकीसाठी महाबळेश्वरला फिरत होतो आणि मला असं कळालं की पाचगणीमध्ये यांचं शूट चालू आहे आणि श्वेता मॅम पण तिकडे आहे सेटवरती. तर मी जस्ट भेटायला म्हणून गेलो आणि बस म्हणे काय करतोयस, म्हटलं की नाही सिनेमाचं काम चाललं आहे. अच्छा मग 3 महिन्यांनी काय करतोयस, म्हटलं काय नाही, देवमाणूस करायचं का?
वा, खुश एकदम.
हां, म्हणजे म्हटलं पहिल्यांदा हे असं कसं काय होऊ शकतं, म्हणजे नाही ना, नाही नाही आहे एक वेगळी गोष्ट आहे, आपण मधला अध्याय करतो त्या दोघांच्या मध्ये. म्हटलं ओके. मग वेळ गेला, 2-3 महिने गेले आणि परत फोन आला, मोठं काम घेऊ नकोस, घेणार असेल तर मला सांग. त्याला 8 महिने गेले, गोष्ट रंगली आणि साधारण 1-1.5 वर्षामध्ये हा गोष्टीचा प्लॉट डन झाला आणि आता तो डिझाईन होऊन बाहेर आला आहे.
वा, सो या तिन्ही
आणि मला असं विचारत नाहीत की सांगतात तू करतोयस असं होतं मला दरवेळी.
अच्छा, वा.
म्हणजे वज्र प्रोडक्शनला माझं होम ग्राउंड म्हणतो मी दरवेळी. त्यांची पहिली सिरियल, माझी पहिली सिरियल ही एकच होती, लागीर झाल्याची.
येस.
नंतर देवमाणूस 1, 2, 3. त्यामुळे मला असं वेगळ्या प्रोडक्शनकडे काम करतो असं नाही वाटत कधी, माझ्या घरातच काम करतो असं वाटतं.
बरोबर. कमाल आहे. पण या भूमिकेबद्दल वेगळी काही छटा आहे का? वेगळी वेगळी काही व्यक्तिरेखा आहे का? दोनदा दोन मालिका झाल्या, आता ही तिसरी, तर त्याबद्दल काय सांगशील?
एक्झॅक्टली. पहिल्या भागामध्ये तो डॉक्टर होता, दुसऱ्या भागामध्ये तो नटवर सिंग होता, जो की जादू वगैरे करायचा, एकचे पैसे डबल करून द्यायचा, असं काहीतरी होतं. आत्ता तो टेलर आहे आणि टेलर असताना तो सातारी भाषेमध्ये बोलतोय. आधी प्रमाण मराठी भाषेमध्ये बोलायचा तो, आता सातारी भाषेमध्ये बोलतोय, कारण एक वेगळं युनिवर्स आहे इकडे, एक वेगळ्या फॅमिलीमध्ये तो आहे, 10 जणांची फॅमिली आहे. मी त्याला म्हणतो की मी त्याला रावणासारखं डिझाईन केलं आहे, त्याची 10 तोंडं, प्रत्येकाबरोबर त्याचे वेगवेगळे स्वभाव आहेत आणि तो तसं तसं डील करतो सगळ्यांना. काही काही गोष्टी मी वर्कआउट केल्या आहेत, जसं की कोणाच्या तरी घरामध्ये जातोय मी, तर ते दार पूर्ण असं उघडत नाही, तर ते असं काहीतरी थोडंसं हे करतो आणि त्यात असा घुसतो मी, जसं एखादा विषारी साप घुसतो एखाद्याच्या घरात, तसं त्याला मी पॉयझन असलेला माणूस डिझाईन माझं मी करतोय. वर्कआउट होत आहे, मी इनपुट्स देतो, सरांना आवडतात. कधी कधी ते मला म्हणतात हे नको, घाण करतोयस, हे नाही करायचं, पण मी माझ्याकडचा उपसा थांबवत नाही, मी देत राहतोय, तेही मला देत राहत आहेत. असं चाललंय आमचं.
<chuckles> पण काही आव्हानात्मक काही गोष्टी होत्या का? म्हणजे आता तुमचे शूट लोकेशन पण वेगवेगळं होतं. तिथे किनारा होता, काही ठिकाणी डोंगराळ भाग, त्याचबरोबर मध्यंतरी तू सायकल चालवताना तू फार <chuckles> अडखळलं वगैरे, सो त्याबद्दल?
बरोबर. होय होय होय. अडथळे जाम अडथळे आहेत, म्हणजे पावसाची कमालच आहे सध्या. पाऊस अवकाळीच आला आहे एकदम. म्हणजे मास्टरला पाऊस काहीच नसतो आणि क्लोज सुरू झाले की धव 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 पाऊस. आता तुम्हाला एक सीन आहे, तुम्ही जेव्हा सिरियलमध्ये बघाल की जिते आणि मंग्या दोन कॅरेक्टर आहेत, जे आग लागली गावात असं काहीतरी सांगायला येतात. जो आमचं मागचं पुढचं सगळं शूट झालं आहे, ते सांगायला जे येतात ते आमचं 3 आठवडे झालं पुढे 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 झालं because of पाऊस. आणि आज त्याचा मुहूर्त आहे, मे बी आज तो सीन होईल. हे पावसामुळे होत आहे, कारण अलीकडचं पलीकडचं सगळं झालं हे. परत गंगा घाटावरती जेव्हा वाराणसीला आम्ही शूट करत होतो, तिकडे टाईमलाईनमध्ये शूट करायचं आहे, आपल्यासारखं नाही आहे, तिकडे ओळखीची माणसं नाही आहेत आपल्या इतकी जी आपल्याला कॉपरेट वगैरे करतील. पण गमतीचा भाग आणि फायद्याचा असं झालं, तिकडे देवमाणूसचा पहिला आणि दुसरा भाग हा हिंदीमध्ये डब झाला होता हैवान नावाने. सो आम्ही तिकडे शूट करताना त्यांनी हैवान बघितलेली होती. सो ते म्हणायचे अरे वो हैवानवाला है, वो हैवानवाला है.
अच्छा, हां.
तर ते आम्हाला तिकडे मदत पण होत होती. पण ते खूप भारी होतं सगळं.
कमाल. म्हणजे तुला मराठी प्रेक्षक, हिंदी प्रेक्षक सगळेच एकदम ओळखतात हे झालंच. त्याचबरोबर किरण, तू अनेक मालिका केल्या आहेस. पण असतं ना, पहिला पहिला दिवस असतो मालिकेचा, पहिला शूटिंगचा दिवस. तर हा पहिला दिवस कसा होता आणि काय वेगळेपण होतं? वेगळेपण म्हणण्यापेक्षा कसा होता एकंदरीत तो दिवस मला जाणून घ्यायला आवडेल आणि प्रेक्षकांना सुद्धा.
हे म्हणजे खरंच नर्वस आहे मी, आत्ताही आहे, जरी वाटत असेल नसेल मला माहिती नाही, मी आत्ताही आहे. त्याचं टेन्शन असतं नेहमी, बटरफ्लाय इन स्टमक माझ्या दरवेळी चालू आहे. पहिला दिवस काय आणि शेवटचा दिवस काय, नाटकाच्या प्रयोगासारखंच आहे. आजचा शूटचा दिवस किंवा प्रयोगाचा आजचा प्रयोग हा आजचा आहे, कालचा झाला आहे, हे तुम्हाला रोज नवीन कन्व्हिक्शनने करायचं आहे. भले आपण रोज शूट करतो, रोज कन्व्हिक्शनने करायचं आणि तुम्हाला ते पटलं पाहिजे प्रेक्षकांना, तर त्यासाठी खूप जीव ओतून काम करावं लागतं. आणि ही गंमत आहे आणि ती गंमत जेव्हा सगळ्यांची युनिट एकत्र स्पिरिट लागतं तेव्हा ते सगळं होतं.
खरंय.
आणि हे एकट्याचं कोणाचं क्रेडिट नाही आहे, माझं नाही आहे, कोणाचं, माझ्या हिरो हिरोईनचं कोणाचं नाही आहे. लेखक आहेत याचे सगळ्यात महत्त्वाचे आमचे विशाल कदम, ज्याने संवाद लिहिले आहेत, स्वप्नील गांगुर्डेने आमचे पटकथा लिहिली आहे आणि राजू सावंत आमचे दिग्दर्शक. ही कमाल मंडळी आहेत. आणि श्वेता शिंदे, संजय खांबे ह्या निर्मात्यांनी असा सब्जेक्ट घेतला जी समाजामध्ये अशी बुरख्या आड लपलेली माणसं असतात, जी चेहरे खरे कळत नाहीत, त्यांचा चेहरा, खरा चेहरा लोकांसमोर आणूयात या उद्देशानं ही सिरियल केली आणि आम्ही जवळपास तिथपर्यंत पोहोचलो आता.
अभ्यंकर सर सुद्धा या मालिकेत आहेत आणि तगडे कलाकार आपण म्हणू शकतो, खलनायक असं सगळ्यांसमोर त्यांची भूमिका आहे. तर त्यांच्यासोबत काम करताना अर्थात 15-20 दिवस तुम्ही शूट करताय, पण काही शिकण्यासारखं किंवा काही जाणवलं वेगळं काही?
आमची खूप भारी मैत्री झाली आहे, खूप कमाल आहेत ते, त्यांच्या अनुभवातून शिकत जातो मी पण. आणि मला त्यांचं खूप आवडतं काय, त्यांचं स्पिरिट, कामाकडे लक्ष देण्याचं, पंक्च्युअलिटी काम करण्याची. आम्ही दोघं लवकर सेटवरती असतो, जो कॉल टाईम आहे त्या कॉल टाईमला आम्ही दोघंही असतो. तर बऱ्याच गोष्टी मी शिकतो त्यांच्याकडून.
मालिकेमध्ये नावामध्ये देवमाणूस आहे, तर तुझ्या आयुष्यात देवमाणूस असं कोण आहे करिअरच्या सुरुवातीला किंवा आत्ता?
माझी आई
अजून?
आणि आईच म्हणेन मी, आणि श्वेता शिंदे.
वा, कमाल. सो शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
2 जूनपासून माझी सिरियल येते, बघायला विसरू नका. devmanus मधला अध्याय, रोज रात्री 10 वाजता, फक्त आणि फक्त झी मराठीवर.